Mukesh Ambani यांची रिलायन्स इंडस्ट्रीज एखाद्या उद्योगात जर उतरत असेल तर त्या उद्योगातल्या इतर प्लेयर्सनी अर्थातच घाबरलं पाहिजे, कारण त्यांनी टेलिकॉम इंडस्ट्रीमध्ये जिओच्या लॉन्च नंतर जे करून दाखवलं त्यानंतर भले भले प्लेयर्स या इंडस्ट्रीतून बाहेर पडले. वोडाफोन आयडिया आता जवळजवळ नष्ट झालेले आहेत, फक्त एअरटेल तेवढाच एक कॉम्पिटिटर त्यांना उरलाय. आणि अशीच काहीशी परिस्थिती आहे ती आता बॉटल्ड वॉटरच्या मार्केटमध्ये करणार आहेत. कदाचित अख्ख्या एफ एम सी जी मार्केटमध्ये करतील. हिंदुस्तान युनिलिव्हर, I T C सारख्या कंपन्यांना अशीच परिस्थिती येईल. पण आत्ता सुरुवातीला त्यांनी सुरुवात केलेली आहे बॉटल वॉटरपासनं. अर्थात जे बाटलीतलं पाणी आपण पितो त्यामध्ये सर्वात मोठा प्लेअर आता आहे Bisleri, जी जवळजवळ साठ वर्षांपासून या देशातली सर्वात मोठी कंपनी आहे, सर्वात मोठा ब्रँड आहे. जर आपल्याला एखाद्या वेळेला पाणी हवं असेल तर आपले लोक दुकानात जाऊन म्हणतात एक Bisleri द्या. Bisleri एवढा मोठा ब्रँड आहे, पण या बिस्लेरीला आता रिलायन्स टक्कर देणार आहे. त्यांच्या एका नवीन प्रॉडक्टला ते घेऊन आलेले आहेत. त्या प्रॉडक्टचं नाव आहे कॅम्पाश्युअर. आणि Bisleri असो, ॲक्वाफिना असो किंवा किनले असो, कुठलीही बॉटल वॉटर जर तुम्ही घेतली तर ती तुम्हाला वीस रुपयाला मिळते. रिलायन्स अर्थातच त्यांनी जिओच्या वेळेला के जे केलं तेच करणार आहेत. त्यांची बॉटल तुम्हाला पंधरा रुपयाला मिळेल. म्हणजे थोडक्यात भारतातलं बॉटल वॉटरचं जे मार्केट आहे ते आता डिसरप्ट होणार आहे, उद्ध्वस्त होणार आहे आणि रिलायन्स इंडस्ट्री त्यामध्ये बरेच काही बदल घडवून दाखवणार आहेत. खरंच रिलायन्स इथं पण तेच करून दाखवू शकेल काय? यांच्यामध्ये रिलायन्सनं काय स्ट्रॅटेजी आखलेली आहे आणि कशा पद्धतीनं ते हे सगळं करू शकतात ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Reliance इंडस्ट्रीजला आता एका नवीन सेक्टरमध्ये उतरायचं आहे, तो म्हणजे F M C G. F M C G मध्ये आता रिलायन्स जरी बॉटल्ड वॉटर विकणार असली तरी भविष्यात त्यांना जाऊन मग घरातला आटा, साबण, तेल हे सगळंच विकायचं आहे. पण त्याची सुरुवात ते या पाण्यापासून करतायत, कारण पाणी हे सगळीकडे अवेलेबल असतं आणि एकदा पाणी विकण्याची क्षमता निर्माण झाली तर तो व्यक्ती इतर काहीही गोष्टी विकू शकतो. कारण तुम्हाला बॉटल्ड वॉटर जी पाण्याची बाटली असते ती हॉटेलमध्ये मिळते, बेकरीमध्ये मिळते, मेडिकलमध्ये मिळते, सुपर मार्केटमध्ये मिळते किंवा तुम्ही कुठल्याही दुकानात अगदी पान टपरीवर गेलात तरी देखील तिथं मिळते. म्हणजे ज्याच्याकडं पाणी विकण्या इतपत डिस्ट्रीब्युशन आहे तो व्यक्ती काही विकू शकतो आणि त्यासाठीच रिलायन्सनं या सेक्टरला हिट करायचं ठरवलंय. रिलायन्स याच्यामध्ये आता जवळजवळ सहा ते आठ हजार कोटी रुपये इन्व्हेस्ट करणार आहे. दहा ते बारा वेगवेगळ्या लोकेशन्सवरती त्यांचे हे प्लांट उभे राहणार आहेत आणि एकूणच चाळीस हजार कोटी रुपयांचा एक त्यांचा मेगा फूड प्रोजेक्ट उभा राहतोय, ज्याच्यामध्ये इतर गोष्टी सुद्धा मॅन्युफॅक्चर केल्या जातील किंवा तयार केल्या जातील आणि विकल्या जातील. पण त्याची सुरुवात मी म्हटलं तसं पाण्यापासून होते. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, ती म्हणजे रिलायन्सनं त्यांच्या या कॅम्पाश्युअर या ब्रँडचं लॉन्च केलेलं आहे आणि ते लॉन्च त्यांनी इतक्या व्यवस्थित आणि इतक्या परफेक्ट टाइमला केलंय की ते दुसऱ्या कुणाला जमलं नसतं. अर्थात तितकी ताकद देखील दुसऱ्या कुणाकडे नाही.
बारा सप्टेंबरला भारत सरकारनं सांगितलं की जीएसटी मध्ये कट होणार आहे आणि त्यामुळं तुम्ही तुमची जे काही खरेदी करायची आहे ती बावीस सप्टेंबर नंतर करा. बावीस सप्टेंबर नंतर या देशामध्ये जवळजवळ अनेक प्रॉडक्ट्समध्ये त्यांचे दर कमी झाले. मग स्टेशनरी आयटमपासून कारपर्यंत सगळ्यांवरचा जीएसटी कमी झाला. त्यावेळेला जीएसटी कमी झाला बॉटल्ड वॉटर म्हणजे जे पिण्याचं पाणी आहे त्याच्यावर अगोदर अठरा टक्के जीएसटी होता, तो आता पाच टक्के झाला. हा जीएसटी पाच टक्के झाल्यामुळं पूर्वी जे बॉटल्ड वॉटर तुम्हाला वीस रुपयाला मिळतं त्याच्यामध्ये तीन रुपयाचा जीएसटी होता. आता कंपनीला तिथं तीन रुपयांच्या ऐवजी फक्त पॉईंट पंच्याऐंशी पैशाचा जीएसटी भरायला लागतोय. पण तरी देखील तुमच्यापर्यंत ही कॉस्ट रिफ्लेक्ट झाली काय? या बॉटलची किंमत वीस रुपयांची अठरा रुपये झाली काय? अर्थातच नाही. म्हणजे हे वरचे दोन रुपये पंधरा पैसे हे प्रत्येक कंपनीच्या घशात गेले. पण रिलायन्स इंडस्ट्रीजनं बरोबर हेच टायमिंग साधलं आणि तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला त्यांचा कॅम्पाश्युअर हा ब्रँड लॉन्च केला. म्हणजे रिलायन्सला आता जीएसटी देखील कमी द्यावा लागणार आहे. त्यामुळे रिलायन्सचं जे टार्गेट होतं की पंधरा रुपयामध्ये बाटली विकायची, ती विकण्यासारखी परिस्थिती आता रिलायन्ससाठी सहजपणे तयार झाली. रिलायन्सनं याच्या अगोदरच गुवाहाटीमध्ये त्यांच्या प्लॅन्टचं उद्घाटन या वर्षाच्या सुरुवातीला जानेवारी फेब्रुवारीमध्ये केलेलं होतं, पण त्यांनी प्रॉडक्ट लॉन्च केला नव्हता. त्यांनी प्रॉडक्ट लॉन्च केला या जीएसटी मध्ये कट झाल्यानंतर. त्यामुळे रिलायन्सची ही पाण्याची बाटली पंचवीस टक्के डिस्काउंटमध्ये पंधरा रुपयाला प्रत्येक ठिकाणी मिळणार आहे, अगदी पानटपरीवर देखील मिळणार आहे. आता त्यांचं हे नेटवर्क किती स्ट्रॉंग आहे आणि कधीपर्यंत ते हे सगळं करू शकतील ते येणारा काळ ठरवेल. पण सुरुवातीला रिलायन्स कुठलाही मोठा शॉक घेऊ शकते, कारण रिलायन्सकडं मोठा एम्पायर आहे, त्यांच्याकडं भरपूर रिव्हेन्यू आहे, भरपूर वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत. त्यामुळे रिलायन्सला एखादा शॉक बसला तर फरक पडत नाही, जसं त्यांनी टेलिकॉम इंडस्ट्रीमध्ये केलं. पहिल्यांदा त्यांनी त्यांचे सगळे प्रॉडक्ट शून्य रुपयात विकले, नंतर त्यांनी किरकोळ अमाऊंटमध्ये विकले आणि अख्ख्या मार्केटला त्यांच्याबरोबर खाली झुकायला लावलं. भारतातलं जे बॉटल्ड वॉटरचं मार्केट आहे ते जवळजवळ तीस हजार कोटी रुपयांचं आहे आणि या मार्केटवरती अर्थातच कब्जा आहे बिस्लेरीचा. बिस्लेरी जवळजवळ छत्तीस टक्के पाणी विकतो, त्याच्याशिवाय किनले वीस टक्के, ॲक्वाफिना पंधरा टक्के, याशिवाय रेल नीर किंवा इतर छोटे मोठे ब्रँड आहेत त्यांचा पाच दहा टक्क्याचा शेअर आहे. याच्याशिवाय या मार्केटमध्ये जवळजवळ एक हजार असे छोटे छोटे ब्रँड्स आहेत ज्यांची कोणतीही आयडेंटिटी नाही. ते फक्त आपलं नाव या मोठ्या ब्रँडसारखं करून आपलं पाणी विकत असतात. आणि तिथं रिलायन्सची सगळ्यात मोठी स्ट्रॅटेजी आहे. रिलायन्स म्हणजे मुकेश अंबानी कसा गेम करणार आहेत ते इथं पुढं ठरणार आहे, कारण मुकेश अंबानींच्या स्ट्रॅटेजीमध्ये त्यांना या एक हजार छोट्या प्लेयर्सलाच पहिला टार्गेट करायचं आहे. हे एक हजार छोटे प्लेयर्स कोण कोण आहेत? तर काही लोक बिस्लेरीच्या ऐवजी बिल्सेरी करतात, बिल्सेरीच्या ऐवजी ब्लूसेरी करतात, ॲक्वाफिनाला ॲक्वाफ्लक्स करतात. अशा पद्धतीने नावं चेंज करतात आणि आपले प्रॉडक्ट्स विकतात.
त्यांचेही प्रॉडक्ट्स दुकानांमध्ये वीस रुपयालाच मिळतात. मग त्यांची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट तेवढी नसते, कारण हे पाणी कुठल्या पद्धतीनं स्वच्छ केलं जातं, ते बॉटलिंग कुठं केलं जातं याच्याबद्दलची कोणतीही पारदर्शकता नाही. कुणालाही माहीत नाही किती स्वच्छ पाणी आहे, त्याच्यामध्ये किती मिनरल्स आहेत आणि इतर कोणकोणत्या गोष्टी आहेत याची कुणालाही कल्पना नाही. पण तरीही आपण दुकानामध्ये जातो आणि पाणी मागतो. आपण बिसलेरी जरी मागितली, आपल्या हातात Bisleri जरी दिली तरी आपण गप गुमान पाणी पितो, कारण आपल्याला तहान लागलेली असते. आपण हे बघत नाही की त्या पाण्यामध्ये किती मिनरल आहेत आणि कोणकोणते घटक आहेत. म्हणजे वीस रुपयांमध्ये एक साधा मॅन्युफॅक्चरर देखील आपली बाटली विकतोय. त्याची जी बाटली तेवढी पाण्याची भरण्याची आणि बनवून विकण्याची जी कॉस्ट आहे ती अत्यंत कमी असते, तरी देखील तो तो वीस रुपयाला विकतोय. मग इथं मोठा ॲडव्हान्टेज किंवा रिलायन्सला मोठा ॲडव्हान्टेज काय मिळणार आहे, तर हे जे बिस्लेरीला करता आलं नाही किंवा ॲक्वाफिनाला करता आलं नाही, ती मोठी गोष्ट म्हणजे भारतातलं सर्वात मोठं वॉटर मार्केट आहे रुरल आणि सेमी अर्बन, म्हणजे छोटी शहरं आणि खेडेगावं. बिस्लेरी किंवा ॲक्वाफिना, किनले हे तुम्हाला मोठ्या मोठ्या शहरांमध्ये दिसतात आणि छोट्या शहरांमध्ये अगदी मोठ्या मोठ्या हॉटेलांमध्ये दिसतात. पण छोट्या शहरांमध्ये आणि खेडेगावांमध्ये तुम्हाला हे प्रॉडक्ट्स दिसत नाहीत. तिथं दिसतात हे एक हजार जे अनऑर्गनाइज्ड छोटे छोटे ब्रँड्स आहेत ते आपले प्रॉडक्ट तिथं विकत असतात. मग तिथं हे प्रॉडक्ट्स का विकले जातात आणि बिस्लेरी का विकली जात नाही? म्हणजे तिथं पेप्सी पोचते, तिथं कोका कोला पोचतो, पण त्या ठिकाणी बिस्लेरीला पोचता येत नाही, कारण बिस्लेरी म्हणतो की आम्ही मोठा ब्रँड आहे आणि त्यामुळं आम्ही त्या दुकानदाराला कमीत कमी चार रुपये मार्जिन देऊ शकतो. पण त्याऐवजी जो छोटा विक्रेता आहे, जो छोटा मॅन्युफॅक्चरर आहे, तो काय करू शकतो, तो दहा रुपयाला बाटली विकू शकतो त्या दुकानदाराला आणि त्याला म्हणू शकतो की वरचे दहा रुपये तू घे, वीस रुपयाला बाटली विक. म्हणजे थोडक्यात काय, दुकानदाराला दहा रुपयाचा घसघशीत फायदा होतो. म्हणून दुकानदार सहजपणे बाटली विकायला ठरतो. आता अर्थात दहा रुपये हा मॅक्सिमम प्रॉफिट झाला, जवळजवळ हंड्रेड पर्सेंट रिलायन्स इथंच हिट करू शकतो, कारण रिलायन्सला एखाद्या वेळेला या मार्केटमध्ये मोठा लॉस जरी झाला तरीही काही फरक पडत नाही, कारण रिलायन्सकडं इतर पैशाची भरपूर साधनं आहेत. रिलायन्सला याच पैशाच्या जीवावर जगावं लागत नाही. त्यामुळं या मार्केटमध्ये रिलायन्स उतरल्यानंतर रिलायन्सची मॅन्युफॅक्चरिंग किंवा बाटली विकण्याची किंमत जरी दहा रुपये असली तरी रिलायन्स ती पंधरा रुपयाला विकू शकते आणि त्या दुकानदाराला ती दहा रुपयांच्या आत विकू शकते. म्हणजे दुकानदाराला जास्तीत जास्त त्याच्यामध्ये किंमत द्यावी लागणार नाही आणि जवळजवळ हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट दुकानदाराला देखील मिळेल. आणि असं केल्यामुळं जर रिलायन्सला समजा पाच पन्नास कोटी शंभर कोटीचं नुकसान जरी झालं तरी मुकेश अंबानींना फरक पडत नाही, कारण त्यांच्या पोराच्या लग्नातल्या लग्नपत्रिकेचाच खर्च तेवढा शंभर कोटी रुपयाचा असेल. त्यामुळे रिलायन्स या गोष्टीवरती हे मार्केट कॅप्चर करू शकतो. अर्थात फक्त बिस्लेरीचं मार्केट लगेच कॅप्चर होईल काय ते सांगता येत नाही. छोट्या प्लेयर्सचं मार्केट मात्र रिलायन्स अगोदर कव्हर करणार, कारण हे छोटे प्लेयर्स आपलं मार्केट कुठं करतात तर एखाद्या धार्मिक स्थळ असेल, त्याच्या आजूबाजूची पानटपरी असेल, छोटी मोठी दुकानं असतील, हॉटेल असेल, तिथं यांच्या छोट्या छोट्या बॉटल्स वीस रुपयाला मिळत असतात. तिथं रिलायन्स पोहोचू शकते, पंधरा रुपयात बाटली देऊ शकते. ग्राहक अर्थातच पंधरा रुपयांची बाटली विकत घेईल, वीस रुपयांची घेणार नाही. आता इथं Bisleriचं मार्केट लगेच उद्ध्वस्त होणार नसलं तरी ते उद्ध्वस्त होणार आहे, कारण पंधरा रुपयांची बाटली शहरांमध्ये पण मार्केटमध्ये येईल, खेड्यांमध्ये पण येईल, सगळीकडेच येईल. त्यामुळे Bisleriला आणि इतर ब्रँड्सला एक मोठं कॉम्पिटिशन असणार आहे. Bisleriचा आत्ताचा प्रॉफिट जवळजवळ तीनशे सोळा कोटी रुपये आहे, पण रिलायन्सला प्रॉफिटचा काही फरक पडत नाही. एकदा ते मार्केटमध्ये येतात, डिसरप्ट करतात, सगळं मार्केट कॅप्चर करतात आणि नंतर ते किंमत वाढवतात, जसं त्यांनी जिओ टेलिकॉममध्ये केलं तसंच ते इथं देखील करतील. त्यामुळे Bisleriकडे आता काय पर्याय आहेत, तर Bisleriला मागं जे घडलंय किंवा रिलायन्सनं जे केलंय त्याच्यातून काहीतरी शिकावं लागेल, अन्यथा Bisleriला स्वतःची किंमत कमी करावी लागेल, म्हणजे त्यांची बाटली देखील वीस रुपयांवरून पंधरा रुपयावर आणायला लागेल, पण त्यामध्ये त्यांना प्रॉफिट मिळणार नाही आणि ते सस्टेन करू शकणार नाहीत, कारण Bisleriकडं फक्त बिसलेरी पाणी विकणं एकच मार्केट आहे, रिलायन्सकडं तसं नाही. अशीच गोष्ट ते दुसरी करू शकतात, म्हणजे रिलायन्सकडं कम्प्लिटली इग्नोरन्स म्हणजे दुर्लक्ष करू शकतात, पण तसं करणं देखील त्यांना परवडणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे थोडक्यात आपलं ते दुकान रिलायन्सला विकू शकतात आणि मार्केटमधून बाहेर पडू शकतात, पण ते ते करणार नाहीत. गेल्या साठ वर्षांपासून त्यांनी कष्टानं हे मार्केट उभं केलंय, हा ब्रँड उभा केलाय. त्यामुळं या सेक्टरमध्ये काय होतंय त्याच्याकडे आपलं आता लक्ष राहायला पाहिजे, कारण हे सगळं आपल्या डोळ्यांसमोर याच्या अगोदर देखील घडलंय आणि याच्या पुढे देखील घडू शकतं. अर्थात रिलायन्स या एका मार्केटमध्ये येईल आणि त्यानंतर थंड बसेल असं होणार नाही आहे. मी तुम्हाला म्हटलं तसं रिलायन्स आशीर्वाद आटाला पुढं कॉम्पिटिशन देऊ शकतो, रिलायन्स तेल एडिबल ऑइल म्हणजे खाण्याचं जे तेल आहे त्याच्यामध्ये कॉम्पीट करू शकतो, साबण शॅम्पू याच्यामध्ये उतरू शकतो आणि जिथं जिथं रिलायन्स उतरेल तिथं तिथं मार्केट सुरुवातीला ते हलवेल, मार्केट हलवून सगळं मार्केट कॅप्चर करेल आणि त्यानंतर मग त्यांना जी काय किंमत द्यायची आहे, वाढवायची आहे ती वाढवेल. अर्थात यामध्ये किती उद्योजक टिकतील आणि किती उद्योजक यातून बाहेर पडतील हे सगळं बघावं लागेल. या सगळ्यावर आपलं लक्ष राहील. पण रिलायन्स काय करतोय हे मी तुम्हाला इथं सांगितलं. कॅम्पाश्युअरची बॉटल मागच्या महिन्यामध्ये लॉन्च झालेली आहे, ती आतापर्यंत माझ्यापर्यंत तरी पोहोचलेली नाही, म्हणजे कोल्हापूरमध्ये पोहोचलेली नाही. ती बॉटल तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे का, तुम्ही त्याचं पाणी पिलेलं आहे का, ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.